नमस्कार मित्रांनो, shravan's lifestyle ह्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग आणि तुम्हाला गुड इव्हिनिंग, कारण हा व्हिडिओ आजच रात्री मी खूप प्रयत्न करेन, ट्राय करेन की आज रात्रीच यायला साडेआठ वाजता, पण आज नाही आला तर उद्या नक्की रात्री येईल साडेआठ वाजता. आणि I hope मी मागचे जे दोन व्हिडिओ टाकलेत ते तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही सबस्क्राईब केला असेल माझ्या चॅनलला. आणि आजचा हा व्हिडिओ आपला कॉलेजची सफर म्हणजे तुम्हाला कॉलेज दाखवायचं आहे मला आणि कॉलेजचे नवीन मित्र सर्व काही दाखवायचं आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि मध्ये दहा दिवसांचा मला वाटतं ब्रेक पडला असेल. लास्ट व्हिडिओ हा माझा ग्रुप अल्केलाचा होता, म्हणजे डायमेन्शनची ओपनिंग होती तो व्हिडिओ होता. त्यात थोडा कॉपीराईटचा इश्यू आला, मी कॉपीराईट तर ती घालवलीच आहे. आणि दुसरे जे व्हिडिओ मी सांगितलेले टाकणार आहे ट्रेडिशनलचा, पुन्हा ग्रुप अल्केला डायमेन्शन, त्याचेही व्हिडिओ टाकणार होतो, पण कॉपीराईटचा थोडा इश्यू येतो आहे. सो मी तोही थोडा घालवून बघेल आणि नक्की तुमच्यापर्यंत तो आणण्याचा प्रयत्न करेल. पण त्याच्यामध्ये आज पहिल्यांदा म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाच आहे माझा कॉलेजला जायचा. सो मी पहिल्याच दिवशी कॉलेजला जातो आहे. आता वाजलेत दहा आणि आत्ताशीच माझे आंघोळ झाले आणि तयार होऊन मी नाश्ता बिष्टा म्हणजे तयार प्रॉपर तयार झालो नाही, खूप तयारी करायची बाकी आहे. आणि असाच कॅमेरा ओपन केला आहे. लास्ट मी गेल्या वर्षी चोवीस डिसेंबरला गेलो होतो कॉलेजला, त्याच्यानंतर पंचवीस ते एकतीस क्रिसमसची सुट्टी होती आणि त्याच्यानंतर बारावीची एक्झाम होती. आणि आज डायरेक्ट दहा तारखेला कॉलेज ओपन होतं आहे आमचं. नवीन वर्षाचा पहिला दिवस, तसं तर आधी झाला आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस, पण कॉलेजमध्ये नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजे आजचा आहे आमचा. सो मी आता जाणार आहे. सो डायरेक्ट भेटूया आपण कॉलेजला जाताना. आता मी पटापट तयारी करतो, खातो पितो आणि मस्त पुन्हा भेटतो. तोपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, नक्की मजा येईल. पंधरा हजार. चलो गाईच, कॉलेजला फायनली निघालोय आता. तो बघूया इथं निघालाय भाई आपला भाई कबड्डी लवर आहे आज. भाव पूर्ण जानकर फॅमिली बघा. आणि आता चाललोय पूर्ण हिरो हिरो बनून चाललंय एकदम कॉलेज पटवणार. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे कॉलेजला म्हणून.
तू पटवशील, मी नाही.
नाही रे बाबा, असं अभ्यास कर अभ्यास, पोरी पटवायला चाललंय भाई. पंधरा तारखेला कबड्डी खेळणार आहे आपण. जर गावी गेलो तर नक्की दिसणार भाऊ आपला कबड्डी खेळताना.
तेव्हा श्रवण व्लॉग बनवेल कदाचित, काय सांगू शकत नाही.
मित्रांनो आम्ही इथून तिघं जातो घाटकोपरमधनं. तिघं नाही तसं सहा जण जातो, पण ती तिघं <laughs> गायब असतात, ते कॉलेजमध्येच भेटतात. आणि इथून आम्ही तिघं जातो. हिला बघितलंच असं नाही ह्याच्या आधी कधी ब्लॉगमध्ये. बाई सर्व जानकर फॅमिली आहे ही. तिघं पण पण राडा घालतो, तरी पण ऋतिक कमीच आहे आपल्यामध्ये. ऋतिकला तर तुम्ही ओळखतातच. त्यांची झाली एक्झाम, त्यांना आजपासून सुट्टी पडले. सो बघू कधी पुन्हा चान्स भेटला तर त्यालाही कॉलेजला घेऊन.
सो चला आता डायरेक्ट मुलुंडला भेटूया. आपल्याला जायचं आहे मुलुंडला, मुलुंड ईस्टला, घाटकोपर स्टेशनला.
घाटकोपर स्टेशनला भेटूया.
हा बघू, पण कॉलेज आहे माझं मुलुंड ईस्टला. कोणतं रे? मिठागर रोड ना? हां, मिठागर रोड, गणेश विनायक वजे, बरोबर आहे ना का? विनायक गणेश वजे काहीतरी आहे, पण मला फक्त टोपण नाव माहिती आहे. हम्म, काही बोलली आपली विनायक गणेश वजे कॉलेज, हॅशटॅग केलकर. आणि आपण केलकरची जत्रा अजून बाकी आहे, फक्त तिघंच आहोत आम्ही. सो बघू, भेटू. लाजले नाही तर नक्की त्यांना भेटवणार. भाई आपला भाई लाजला नाही, पहिलीच सुरुवात अशी छान झाली न लाजता. मग बघू आता. चल ना चल ना, ट्रेन आली बाबा. लकी आहोत रे आपण. ही बघ ना, ही ही बघ. मग तू का नाही चढत?
बसायचं का?
हा बसूया ना भाई, बस काय
चालू नाही केला.
केलंय ना. हा थोडं. चला गाईज, आता डायरेक्ट मुलुंडला भेटूया. मुलुंड ना? हा मुलुंड. बाय
बारा वाजून चौदा मिनिटांची टिटवाळ्याला जाणारी धीमी लोकल.
भाई. भाई भेटला मित्रांनो. हा एक भांडुपवाला लाजतोय बघा कसा भांडुपला राहतो भाई. कसा आहे?
ब्लॉग करतोय.
हम्म हॅपी न्यू इयर. भेटलाय का? मिस बीस केलंस की नाही? मिस बीस केलंस की नाही? किती? भरपूर. भरपूर म्हणजे किती?
पण आले ना.
मग भाई सर्वे आले, पहिला दिवस आहे म्हणून. हा नाही रे, लय टाइम लागतो. ठीक आहे भाई, हा पण हिरो बनून आलोय, मीच असं गरीबवाणी आलोय. असो, फुल मचाएंगे. काहीच आम्हाला कॉलेजला जाताना मुलुंडचं I T I college लागतं. हे बघा, हे मुलुंडचं I T I college आहे. अजून कुठे आहे मुलुंडचे हे आपलं I T आयचे? आणि हे प्रॅक्टिकलचं आहे त्यांचा लॅब. इकडं समोर प्रॅक्टिकल आहे आणि हे I T I college. आणि खाली I T आयची जत्रा नुसती फिरते ही बघा. कापू. गाईज फायनल आम्ही पोचलोय आता कॉलेजच्या इथं. बाई प्रत्येकाने I D घाला. नाही आता लगेच पोहोचू, ह्याच्याशिवाय सोडणार नाही बाबा. ते आहे ना रील्स, हे आम्हाला मंगळसूत्र आहे, अरे हे आम्हाला ससुर आले, हे आमचं मंग मंगळसूत्र नाही बाबा, हे आमचं I D card आहे. आणि ते आता घालायचं आहे. घाल बाई घाल. कसं वाटतंय रे पहिल्या दिवस येऊन कॉलेजमध्ये?
पहिला दिवस नाही रे बाबा,
अरे नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे भाई आपला. हां हां तुझा दुसरा असेल, आमचा पहिलाच आहे.
माझा दुसरा दिवस आहे बा.
गेल्या वर्षी आम्ही आलेलो दोन हजार बावीसला कॉलेजला, त्याच्यानंतर आता डायरेक्ट.
वर्षाने येतो
हां अरे हेच दिसतंय का? अरे इथे तर पूर्ण स्टॉरच लागलेला. येत आहे नाळामुळे मित्रांनो, माहिती आहे डायमेन्शनला तिथपर्यंत लाईन गेलेली, भरपूर लाईन होती.
दाखवायची नाही. तेव्हा करायचं तेव्हा केला नाही
तेव्हा मोबाईलची कमतरता होती रे.
आतमध्ये जाऊन दाखवा सर्व कॉलेज कुठं आहे.
अबे बघ हे आविष्कारचं पण चालू आहे. हो भाई सा कस
ब्लॉगर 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 आमचे तिकीट घ्यायला आले दादा.
विधी आविष्कार दिनांक नऊ दहा दोन हजार.
अरे मला बघायला येणार होत्या.
चल हे बाबा चल, आम्हाला लेक्चरला जायचं आहे, आम्ही नाही भीतीवाले आहेत. ऐकव अजून किती बस,
खालती खालती ये ना. अरे मी दहा वाजेपासून बोलतोय, माझे मित्र येणार आहेत येणार आहेत, तिकीट साईडला काढून ठेवले.
आम्ही नाही तुमचे मित्र.
संतोष श्रवण.
येस भाई ब्लॉगर आहे. नाव काय युट्यूब चॅनलचं
माझं नाव, मला सबस्क्राईब करा प्लीज. माझं नाव सूरज मडवीचा. सूरज याच्या बायोमध्ये जाऊन माझी लिंक बघा आणि मला सबस्क्राईब करा.
आणि इंस्टाग्रामचं अकाउंट
आणि इंस्टाग्रामवरती पण हा लिंक टाकून याला मला फॉलो करा.
भाई का
भिकारा रडेल नाही तर
म्हणून मी पण हे केला.
भाई तो वर्गात कमी आणि असा बाहेरच जास्त असतो नाटकांमध्ये, भीती भीतीमध्ये. लिफ्ट आहे पण काही कामाची नाही. मित्रांनो तो समोर दिसतोय तो वर्ग आहे, त्या वर्गात बसायचं आहे आता आपल्याला तीनशे चोवीस मध्ये. आणि हे आमचे येडे. I D कुठे? I D जा घरी जा. आणि तो एकटाच बोलते काहीतरी ढेबे. आपण अरे सिद्धेश कुणाशी बोलतोय? कुणाशी? हा कुणाशी?
कोणते?
चल मला
हो चार.
कोणते?
उद्या बोलतो मी तुझ्याशी, मित्र आले.
अरे त्याला सांग मला व्हिडिओ पाहिजे का?
कोणते?
कोण आहे हा? कोण आहे मित्र?
कोणते?
हा ढेबे दाखव, बघू दे बघू दे.
कोणते? कोणती?
भेटलं का कन्सेशन? विचारलं पप्पांना? मग
एक महिन्याचे भेटलं.
गाईच इथे एक गेट आहे, हा समोरची मोठा आहे एंट्रेस, आणि त्याच्यानंतर मग इथून एक गेट आहे आणि तिथं कन्सेशनच्या लाईन लागतात. आम्हाला आज माहीतच नव्हतं भेटते, आता आम्ही पण गेलो असतो यार तिथून एक. आणि तसं म्हणायला गेलं तर जिने खूप आहेत. हा एक जिना आहे इथून, पुन्हा हा एक इथून आहे, आणि ह्या कोपऱ्यात एक आहे जिना, आणि प्लस इथे असे एक दोन तीन चार, चार साईडने चार जिने आहेत कोपऱ्यात.
राहू दे ना, कशाला असं पण ठेवलं का तिथं एकच तिथून काय अशी वडण कोण नेत नाही.
आणि हे एवढं मोठा ग्राउंड आहे. तसं बघायला गेलं तर एक दोन तीन चार पाच माळ्यांचं आहे. असं एलमध्ये फोर आहे आणि फाईव्ह असा आहे वरचा हॉल.
तीन आहे.
आणि त्या साईडला लायब्ररी आहे दुसऱ्या ह्याच्यात. इथे बघू आपण लायब्ररीत पण जाऊन. ए भाई आमच्या तिकटी आल्या ना मित्रांनो, तिकीट घेऊन आलाय तो लगेच, काम लयच फास्ट आहे त्याचं. हा बघा तिकीट घेऊन आलाय लगेच फास्टमध्ये एकदम. ए भाई उद्या जायचं आपण नाटकाला. दे घरी जा, घरी जा, दे बाबा भाई आमची दे.
यायला पाहिजे की ना बाहेर.
हा ना आम्ही यायला पाहिजे तुझ्या एका आग्रहासाठी येतोय.
पैसे
हा अरे देऊ रे, रडू नको, कमून कमून देऊ दे ना.
पैसे दे.
अबे तिकीट तर दे.
नाही पैसे.
जा, आम्ही नाही येत, घे आता, आम्ही नाही येत.
अरे दे दे अरे माझे नाही ते.
अरे दे, अबे देतोय ना, तू वेडा आहे का रे?
हा ते ते. या ये समोरच आहे बघ.
किती आहे? तीनच आहेत ना.
चार साडेचार हा? अच्छा.
आविष्कार थांब बघू दे, वाचू दे मला.
तिकीट पण आम्हीच बनवले.
भाई तीन तीन आहे, घे, एक तुझी, तुझी आणि ही माझी.
घालवलं पैसे नाही दिले तर माझ्या खिशातून नव्वद रुपये घालवले.
हा रे जा आता, लवकर येऊ नको. हे व्हिडिओ पाहिजेत मला. आमच्याकडे आहे, जेव्हा नको नव्हतं तेव्हा दिलं नाही डबल. हा पाहिजे होतं तेव्हा तर.
आमना श्रवण.
मित्रांनो हे दिसत आहेत ते आमचे क्लास टीचर आहेत. तसे दोन क्लास टीचर आहेत प्रत्येक क्लासरूमला आणि फक्त क्लास टीचरच नाही तर प्रत्येक सब्जेक्टला हे दोन दोन शिक्षक आहेत.
तो म्हणतो फर्स्ट टाइम मी बघितले तुला डी आर. जाऊ दे जाऊ दे, आपल्या नवसाला पाहिजे म्हणजे झालं, नुसतं सुट्ट्या.
मित्रांनो आता आम्ही चाललोय आमच्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये, जिथे चोवीस तास गर्दी असते. कधी तरी गर्दी कॅन्टीन हलणारच नाही. आणि खूप सारे व्हरायटीचे असतात हे, म्हणजे जेवणापासून नाश्तापर्यंत सर्व असतं. फास्टचे पण असतात, स्लोचे पण सर्व पदार्थ असतात. मित्रांनो हे समोर दिसते ते ऑडिट रूम होते आमच्या कॉलेजची ऑडिट रूम, जिथे उद्या आम्ही जे नाटक बघायला जाणार आहे, मगाशी तिकीट घेतली, ते ह्याच ऑडिटमध्ये जाणार आहोत. आणि वर मेन ऑडिट आहे, हे राधाबाई कृष्ण वजे संस्कृतीचं ऑडिट आहे आणि इथे मेन ऑडिट आहे, हे पण ऑडिट. आणि ह्याच्यावर पण एक ऑडिट आहे, पण त्याचं काम चाललंय.
मला तेच नको आहे.
आपण आत बसलो तो लायब्ररीला I D card.
अरे यार.
कुठं बसूया? हां इथे.
हा इथे बरं.
हां
तिथे पुढे बस ना.
समोर बसतो ना. गाईज आता लेक्चर ऑफ आहे आणि म्हणून आम्ही लायब्ररीत बसलोय. आम्ही अभ्यास करतोय. इकडे संतोष बसलाय, इकडे प्रतीक आणि इकडे सोहम. हा तर मोबाईल वापरायला झालाय, हा असा झालाय. अभ्यास बिभ्यास काय नाही आमच्यात, फक्त हाच एकच अभ्यास. ते बघा किती अभ्यास करत नाही. दहावीचा बोर्डच फाडणार आहे बारावीचा. तेच रे तेच.
सरांना नाव सांग.
गाईच लेक्चर नाही, लेक्चर आहे पण फक्त एवढीशीच आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि मी सातवा. बाई बस एवढेच आहेत. आता एवढंच आम्ही बसणार आहे आणि वाट बघून नंतर मग घरी जाणार. घरी जायचं आहे ना?
हे खरोखर तू ब्लॉग
नाही रे, मस्करीच असंच.
माझी मस्करी केली ब्लॉग बनवून.
नाही रे. हे काय दोघंही चालले हळूहळू. म्हणजे आता आम्ही फक्त जात आहे ना.
नाही नाही जायच नाही सर.
हम्म अख्खा वर्ग आपलाच आहे भाई, फुल एन्जॉय. हा मुलींमधनं बिचारी एकटी झाले. बघितलं किती सिन्सिअर आहे आमची बाय, एकही लेक्चर सोडत नाही बिचारी. आणि त्यातला मी एक सिन्सिअर.
काय शपथ.
हा का? हम्म.
ए सरांना
फालतू मस्ती
हे जवळ मस्ती करते.
मस्ती चालली यांची फालतू मध्ये. कुणी मित्रांनो सोडलं सरांनी, कोणच नव्हतं म्हणून. आता फक्त प्रेझेंटी लागली म्हणजे मारले आम्ही अटेंडन्स सीटवर सही आणि डायरेक्ट आलोय. बघा हिरो. चलो भाई लवकर, अर्धा तास तर अर्धा तास, पण ते लवकर जायचं सुख हे वेगळंच असतं. आणि आता आम्ही चाललोय घरी, तो बघूया. व्हिडिओ इथे स्टॉप करतोय.
एवढा मिरवायचा आहे मंगळसूत्र.
मित्रांनो आता चाललोय आम्ही घरात. प्रत्येकाची ओळख सेपरेटली करून दिली नाही आणि इंस्टाग्राम I D पण नाही दिली. हा संतोष सं I D काय Instagram?
Santosh Jankar one six five six eight.
हां, आणि हा Soham I D.
Thirty three Soham Chavan.
हां, आता मित्रांनो इथंच व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, कमेंट, सबस्क्राईब.
शेअर करा, कमेंट करा आणि बाय बाय. भेटूया एकाच नवीन व्हिडिओमध्ये.